आणि की आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातल्या झेडपीच्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर खूप मोठ्या शाळा आहेत. जर आपला तिथं कायमस्वरूपी रोजगाराची आपल्याला अपेक्षा आहे तर त्या शाळाही बंद पडल्या नाही पाहिजेत असं तुम्हाला वाटतं का?
शाळा बंद पडणार नाही. शेवटी बघा, ग्रामीण भागातील जे
नाही सर, पडतायत बंद. मी त्याच्यासाठी 3 वर्षापासून स्वतः काम करतो, त्यामुळे सांगतोय.
नाही नाही ठीक आहे, काही भागामध्ये शाळा बंद पडत आहे, परंतु आमचा विषय हा तरुण बेरोजगारांचा विषय आहे. ज्या ठिकाणी शाळा बंद पडत असतील त्यांना दुसरीकडे ऍडजस्ट करावं, तो त्यांचा सरकारचा विषय आहे.
नाही नाही, पण शाळा जर त्या बंद पडल्या तर प्रायव्हेट शिक्षण वाढून पुन्हा गरिबांचेच मुंडे मोडले जाते असं वाटत नाही का?
नाही, ते बाब चुकीची, त्या गोष्टीला आमचं समर्थन नाही, खाजगीकरणाला आमचं समर्थन नाही. जिल्हा परिषद शाळा जिवंत राहिल्या तर ग्रामीण भागातले जे तरुण पोर आहे ते जिवंत राहतील, शिक्षण टिकून राहील.
त्याच्यामध्ये दुसरा एक प्रश्न समोर येणार आहे, इंग्लिश मीडियमच्या शाळा. आपण पाठीमागं पाहिलं की आपल्या भाषाबद्दल, मराठी भाषेचा आपण अभिमान बाळगतो, पण आपल्या मुलांना आपण मराठी भाषेमध्ये आपला इतिहास पण शिकू शकत नाही, हे लाजिरवाणी गोष्ट नाही का?
माझी आपणास विनंती आहे की आपण इथे जे एकत्र बसलेलो आहोत हा विषय आपला बेरोजगारांचा कायमस्वरूपी रोजगाराचा आहे, त्यामुळे हा बाकी विषय जे आहे तर आपण नंतर बोलू.
हा हा इथपर्यंत खंडित ठेवायचं.
ठीक आहे.
मागण्या आमच्या हक्काच्या. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं, युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं.
विजय असो. विजय.
इथं आपल्याला आणखी एक युवा प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्याबरोबर आपल्याला बोलायचं आहे. सर, आपलं नाव काय?
सय्यद अहमद.
हा, कुठून आले आपण?
मी अकोल्यावरून.
अकोल्यावरून. आपलं शिक्षण काय झालंय?
येस, माझं ग्रॅज्युएशन MA मध्ये.
graduation, MA मध्ये ग्रॅज्युएशन झाले.
येस.
आता या योजनेमधून तुम्ही जे प्रशिक्षण घेतले त्या प्रशिक्षणाच्या म्हणजे त्याच्या आधारे तुम्ही असं म्हणू शकता की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यायला पाहिजे, आम्ही ते काम करण्यासाठी सक्षम आहोत. तर महाराष्ट्रामध्ये हे जे तरुण आहेत, 10,000 रुपये स्टायपेंडवर आपण यांना 6 महिने आणि आता 5 महिने म्हणजे टोटली 11 महिने यांच्याकडून काम करून घेणार आहे सरकार, बरोबर आहे? महागाईच्या हिशोबाने हे 10,000 पुरेसे आहेत का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, कमीत कमी किमान आतापर्यंत ठीक आहे. आम्ही 10,000 रुपये, 8,000 रुपये आणि 6,000 रुपयात काम करत आलेलो आहोत. तुम्ही पाहिलं असेल की गॅस सिलेंडर असतील किंवा इतर वस्तू असतील, हे खूपच महागाई झालेले आहेत. त्याच्यामुळे तरी आम्हाला ना परवडणारी एक गोष्ट आहे, तरी हे प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातून ते करत आहे. कारण एकच आशेने करत की आज न उद्या आपला काम रोजगार वाढणार किंवा आपली पगार वाढणार, हेच आमच्याकडून सरकारकडून अपेक्षा आहे.
जर सरकारने याच्यामध्ये तुम्हाला रोजगार दिला नाही तर तुमच्याकडे स्वतःकडे याच्यासाठी काय पर्याय उपलब्ध आहेत?
नाही, आम्हाला जे जे काही कायद्यानं करता येईल ते कायद्याच्या दिशेने आम्ही ते रस्त्याला
कायद्याने केलं तरी सरकारने समजा मान्यच केलं नाही तर तुमच्या समोर पर्याय काय राहील?
निवडणूक असतील, काही हे असतील, त्याच्या आम्ही त्यांच्या त्यांनी म्हटलं होतं का आमच्या पुणे दारात येऊ नका, आता पण त्यांची पण आता पाळी आलेली आहे आमच्या दारात. आता इलेक्शन आहे, निवडणूक आहेत, पण आम्ही त्यांना पण इलेक्शन आहे.
आता समोर येणाऱ्या झेडपीच्या इलेक्शनला तुम्ही त्याच्यामध्ये दाखवून दिलं.
Yes.
ठीक आहे. आपल्या बरोबर अनेक असंख्य महिला प्रशिक्षणार्थी आहेत आणि महिला प्रशिक्षणार्थी जर म्हटलं तर आपण पाहू शकतो की आणि इकडे एक महिला प्रशिक्षणार्थी आपण पाहू शकतात, त्या स्वतः अपंग आहेत. आणि